अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बावीस ऑगस्ट, श्रावणातील तिसरा गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण संकट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकटची चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना सर्व महिन्यांपेक्षा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना भगवान महादेवाला समर्पित आहे आणि आज जी चतुर्थी आलेली आहे ती गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवाचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणून याच चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. संकटची म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. चतुर्थी ही अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. संकटची अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावरती विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटाचा प्रभाव करणाऱ्या चतुर्थीला संकट चतुर्थी असं म्हणतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटलं जातं. गणपती हे सर्व भक्तांचे संकट, त्रास, अडथळे दूर करणारे म्हणून प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. कोणत्याही भक्ताला त्यांच्या जीवनातील संकटांवर मात करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकट चतुर्थीचे व्रत करायला सांगितले जाते. जो पण व्यक्ती हे व्रत करतो त्या व्यक्तीचे सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. या दिवशी व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज श्रावण संकट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते नऊ या वेळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते ही वेळ तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की लक्ष्मी येण्याची वेळ सहा ते नऊ या वेळेमध्ये आपल्या घरी लक्ष्मी येते आणि म्हणूनच सायंकाळी आपण देवघरामध्ये सायंकाळी दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा आपण प्रज्वलित करत असतो.
आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपण उघडा ठेवत असतो, म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर आपल्या घरातले सगळे दोष घरातून बाहेर जातील आणि घरामध्ये लक्ष्मी येईल आणि यामुळे घरातील गरिबी दरिद्री हे दूर होईल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये जर दोष असतील, कलह होत असतील, बार बार नवरा बायकोचं पटत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातील संपूर्ण दोष नष्ट होतील. घरामध्ये जर दोष असेल, कितीकी प्रकारचे दोष असतात, अनेक प्रकारचे दोष असतात, अडचणी असतात. जसं की पहा, घरामध्ये सतत वाद होत असतात, भांडणं होत असतात किंवा मुलं चिडचिड करतात, मुलं हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकतच नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत. हे अनेक प्रकारचे दोष प्रत्येकांच्या घरामध्ये कोणते ना कोणते दोष हे राहतच असतात. ते दोष कमी होण्यासाठी काहीतरी वाईट व्यसनी लागत असतात मुलं, किंवा घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही, पैसा येतसुद्धा नाही, पैशाच्या अडचणी येत असतात, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणावरून घरातून निघून जातो. या उपायासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अनेक प्रकारचे दोष असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणते ना कोणते हे दोष असतातच, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला छोटासा एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे, छोटीशी. जर तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी अखंड नसेल अशी छोटी, तर तुम्ही एक असा तुकडा घेतला तरी सुद्धा चालते. असेल तर छोटी तुम्हाला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, नसेल तर तुम्ही या उपायासाठी खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, तर ते घेतला तरी सुद्धा चालेल. त्याच्यावर तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला दोन अख्ख्या फुलवाल्या लवंग तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हे तुमच्या देवघराच्या समोर हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो नमः या गणपती बाप्पांचा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत हे प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला हे जप करायचं आहे. संपूर्ण घरभर तुम्हाला हे घेऊन फिरायचं आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीच्या तुकड्याच्या खाली तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला पोळणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी खूप प्रभावशाली हा उपाय मानला जातो. श्री स्वामी समर्थ.